नमस्कार मैत्रिणींनो, Swamini fashion designing classes या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आरीवर्क ब्लाऊजला जे शिवण असतं ते व्यवस्थित शिवण कसं करायचं, ब्लाऊज कसं कट करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. तर हा हा जो सिम्पल आरीवर्क असलेला ब्लाऊज आहे आणि त्यावरती आपण अस्तर ठेवून ते कसं कट करायचं हे आपल्याला बघायचं आहे. तर हा ब्लाऊज जो आहे अगोदर व्यवस्थित आपण एकावर एक जी डिझाईन आली ती एकदम व्यवस्थित एकसारखी ठेवून घ्यायची, एकावरती एक, कुठेही डिझाईन आपली ती मागे पुढे झाली नाही पाहिजे. एकदम व्यवस्थित या पद्धतीने ती हे बघा ठेवून घ्यायची, चेक करून घ्यायचं हवं तर परत परत, आणि त्यानंतर जी डिझाईन आहे ती व्यवस्थित ठेवून घ्यायची. तिथून पुढे आपल्याला त्यावरती आपलं जे माप आहे त्या मापाचा बॅक ठेवून घ्यायचा. बॅक ठेवताना आपण अगोदर व्यवस्थित सगळं चेक करून घ्यायचं आणि व्यवस्थित बसतो की नाही सर्व ते चेक करून घ्यायचं. या पद्धतीने आपण बॅक ठेवून बघतोय आणि त्यानंतर आपल्याला जो गळा आहे तो किती आहे तो मोजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बॅकवरती जे माप आहे ते मोजून ते टाकायचं आहे, कट करायला घ्यायचं आहे. तर आपला जो गळा आहे आता आपण इथे जे मोजून घेतलं आहे आपलं माप बसतं आहे आणि आपल्याला साडेदहा अकरा इंचाचा ब्लाऊज जो आहे गळा जो आहे तो तयार करायचा आहे. आणि त्यासाठी आपण आता जे माप आहे ते कट करून घेतो आहे आणि त्यानंतर अस्तरवरती आपण गळा कट करणार आहोत. आता ब्लाऊजच्या दुसऱ्या बाजूने स्लीव्ज आलेली आहे आणि स्लीव्जलाही आपण त्याच पद्धतीने जे स्लीव्जला आहे ना नथ आली आहे, नथची जी डिझाईन आहे ती प्रॉपर एकावरती एक ठेवून घ्यायची आहे आणि त्यानंतर व्यवस्थित असं सर दोन्ही बाजू खाली जी डिझाईन आली आहे सरळ लायनिंगची ती पण बरोबर एकावर एक ठेवून घ्यायची, कपडा व्यवस्थित करून घ्यायचा आणि त्यानंतर आपलं जे मापाची अस्तरची स्लीव्ज आहे तिचा बरोबर मध्यभागी ठेवायची, ती जिथे आपलं मध्य हवा आहे बरोबर दंडावरती आपल्याला ती नथ यायला हवी यासाठी. आणि त्यानंतर आपण जे अस्तर आहे ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि कटिंग जे आहे ते करून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने आपलं बॅक आणि स्लीव्ह जी आहे आरीवर्कची ते आता कटिंग करून झालं आहे आपलं. आणि आपण नेक्स्ट पार्ट जो आहे नेक्स्टच्या ह्याच्यामध्ये आपण ते शिवून काढणार आहेत. तर शिवणाची पद्धत आपण बघूयात. शिवण करण्या अगोदर इथे आपल्याला जो गळा आहे आपला तो मोजून घ्यायचा आहे. जो ब्लाऊजवरती आलेला गळा आहे आरीवर्कचा तोही मोजून घ्यायचा आहे आणि आपल्याला जो तयार करायचा आहे तोही गळा मोजून घ्यायचा.
आता इथे जो गळा आहे ना तो अकरा सव्वा अकरा इंचचा आहे आणि आपल्याला तयार अकरा इंच करायचं आहे, त्यामुळे आपल्याला पाव पाव इंच शिलाई मार्जिन शिवण्यासाठी शिल्लक राहते, त्यामुळे आपल्याला ब्लाऊज शिवण्यास कुठलीच अडचण येणार नाही. नेहमी लक्षात ठेवायचं की आपल्याला शिलाई मार्जिनही म्हणजे शिवण्यासाठी आपल्याला जी डिझाईन आहे त्यासाठी आपला दाभा वगैरे व्यवस्थित कुठले मणी फुटणार नाही या पद्धतीने काळजी घेऊन शिवायला भेटलं पाहिजे. आणि आता आपण अस्तरवरती गळा कट करून घेतोय. हा आपला ब्लाऊजचा कपडा आहे आणि त्यावरती आपण हे कापलेलं अस्तर ठेवलं आहे. कापडाचा आपण मध्य काढून घेतला आहे ब्लाऊजचा आणि त्यावरती अस्तरचा मध्य काढून बरोबर आपण त्यावरती ठेवून घेतला आहे आणि अस्तर उलगडून घ्यायचं आहे आपल्याला, बरोबर. म्हणजे मध्यापासून आपला गळा जो आहे तो प्रॉपर बसवला जातो आणि जिथे मध्य आहे बरोबर तिथे खाली आपल्याला टाचन पिन लावून घ्यायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला गळ्याच्या सर्व बाजूंनी टाचन पिना लावून घ्यायचे, जे की आपल्याला शिवणाला फार सोपं होईल ते. त्यामुळे गळ्याच्या सर्व बाजूने पिना लावून घेतल्यात आपण. आणि आता बरोबर आतमधनं पाव पाव इंचावरती आपल्याला संपूर्ण गळा जो आहे तो शिवून घ्यायचा आहे. गळा शिवून घेतल्यानंतर पूर्ण पाव इंच अंतरावरती गळा आपल्या गळ्याच्या आतील जे कापड आहे ते कट करून घ्यायचं. गळा अगोदर व्यवस्थित शिवून झाला आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आणि आतलं कापड जे आहे ते कट करून टाकायचं. इथे आपला व्यवस्थित गळा शिवून झाला आहे. तो कट करून घेतल्यानंतर अस्तर जे आहे आपलं ते आतमध्ये आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. गळा कट केल्यानंतर छोटे छोटे नॉच द्यायचे आपल्याला, छोटे छोटे कट द्यायचं आहे आपले जे शिवण आहे त्याच्या आतमध्ये. आणि त्यानंतर पिना ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आणि गळा आतमध्ये व्यवस्थित पलटवून कपडा टाईट पकडून पूर्ण गळ्याला जे आहे वरतून परत एक टेप मारायची आपल्याला. टेप मारताना आपले जे मणी आहेत ब्लाऊजला जे वर्कचे ते कुठे शिवणात येणार नाही, कुठे तुटणार वगैरे नाही, या पद्धतीने सावकाश हळूवार टीप मारायची आणि पूर्ण गळा फिनिशिंगचा रेडी करायचा. पूर्ण गळा टीप मारून घेतल्यानंतर सर्व बाजूंनी टिपा मारून आतल्या बाजूने चारही बाजूंना टिपा मारून अस्तरपेक्षा वाढीव कपडा कट करून खाली कमरपट्टी लावून घ्यायची आणि आपला जो बॅक आहे तो रेडी झाला आहे आता या पद्धतीने.
यानंतर आपल्याला जी बाही आहे ती तयार करायची. बाहीला आपल्या डिझाईन आली आहे आणि ती बाही आता आपल्याला रेडी करायला घ्यायची. बाहीलाही याच पद्धतीने बरोबर मध्यावरती जिथे डिझाईन आहे आपली तिचा मध्य काढून घ्यायचा आणि तिथे अस्तर आपलं जे आहे बाहीचं तिचाही मध्य काढून घ्यायचा या पद्धतीने आणि उलगडवून खालच्या बाजूने पाव इंच अंतरावरती टीप मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर दाबटीप देऊन सर्व बाजू शिवून बाही रेडी करून घ्यायची आहे. दोन्ही बाजू बाहीच्या याच पद्धतीने तयार करायच्या आणि आपल्या जी बाही आहे ती दोन्हीही बाजूच्या बाही या, या पद्धतीने रेडी झालेल्या आहेत. या पद्धतीने आपलं बॅक आरीवर्कचा आणि त्याच पद्धतीने बाहीला जर आला असेल तर या पद्धतीने शिवण करायचा. हा साधा आणि सोपा असा व्हिडिओ आपला तयार झालेला आहे. याच पद्धतीने कुठलीही डिझाईन असेल तर आपण गळा जो आहे तो हळूवार सावकाशपणे व्यवस्थित बघून शिवून घ्यायचा आहे. तर हा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा.